घरं, आपले गरीब डबेवाले आहेत त्यांचा विचार या ठिकाणी आम्ही करतोय, कारण सर्वसामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे ही भूमिका आमच्या सरकारची आहे आणि त्याची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं देखील सर्वांसाठी घरं ही एक जी काही योजना आहे याचा देखील फायदा आपल्या राज्यामध्ये होतोय लोकांना. पंतप्रधान आवास योजना यामध्ये राज्य आणि केंद्र सरकार मिळून ही योजना आम्ही पुढे नेतोय. शहरी आणि ग्रामीण भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर लोकांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे ही भूमिका आहे. आणि रखडलेले जे प्रकल्प आहेत, मग ते झोपडपट्टीचे असतील, म्हाडाचे असतील, इतर धोकादायक इमारतींचे असतील, ते देखील आम्ही मार्गी लावतोय. त्यामध्ये देखील जे डेव्हलपरने 20-25 वर्षापासून प्रकल्प सोडून दिलेले आहेत, हे असे प्रकल्प आम्ही SRA, MHADA, MMRDA, CIDCO, MIDC आणि BMC, त्याचबरोबर आणखी ज्या काही आमच्या एजन्सीज आहेत या एजन्सीच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये रखडलेले सर्व प्रकल्प जे आहेत आम्ही टप्प्याटप्प्याने मार्गी लावणार आहोत. आणि खास करून मुंबईतले जे रखडलेले प्रकल्प, मुंबईतला माणूस, मुंबईकर जो आहे बाहेर फेकला गेला आहे, त्याला पुन्हा मुंबईत आणण्यासाठी मुंबईतले प्रकल्प देखील पुढे नेतोय. आणि मुंबई, ठाणे, पुणे एवढंच नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये ही पॉलिसी जी आहे आम्ही राबवतोय. आशियातलं सगळ्यात मोठं क्लस्टर आपण मंजूर केलेलं आज ठाण्यामध्ये त्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे या सगळ्याच माध्यमातून परवडणारं घर, हक्काचं घर, वेळेमध्ये घर देण्याचा योजना आणि नियोजन आम्ही म्हाडाने केलेलं आहे. आणि त्यामुळे मी मगाशीच म्हाडाच्या टीमला सांगितलं आहे की आपल्यावर जो विश्वास लोकांनी दाखवलेला आहे तो विश्वास कायम टिकवण्यासाठी आपल्याला घराच्या क्वालिटीकडे, घराच्या घर देण्याच्या वेळेमध्ये आणि त्याचबरोबर घर देण्याची जी प्रक्रिया आहे, ट्रान्सपरन्सी जी आहे, जो पारदर्शकता आहे, याच्यामध्ये अर्ज केल्यापासून तर घराचं अलॉटमेंट होईपर्यंत संपूर्ण प्रक्रिया जी आहे ऑनलाईन आहे आणि त्यामुळे कोणीही ह्याच्यामध्ये फसवाफसवी करू शकत नाही. आणि ग्राहकांनी देखील असं कोणी सांगत असेल की मी तुम्हाला घर मिळवून देतो, मला पैसे द्या, अशा भूलथापांना बळी पडता कामा नये. पूर्णपणे ट्रान्सपरन्सी याच्यामध्ये आहे आणि त्यामुळे पारदर्शकता आणि सुटसुटीतपणा, सुलभपणे लोकांना घरं मिळतात, त्यांचा मी मनापासून
तर सिडकोच्या प्रश्नावर,
तर
अभिनंदन करतो.
सिडकोमध्ये जी घरं रिस्पॉन्स कमी आलेला, रिस्पॉन्स कमी आहे.
सिडकोची देखील जी घरं आहेत त्याच्या देखील किमतींचा प्रश्न आहे. अनेकांना ते किमती परवडत नाही आहेत, त्यामुळे रिस्पॉन्स
परवडणारी घरं नसल्या कारण.
त्या बाबतीत देखील ते जे काही योजना आहेत, जे प्रकल्प आहेत, त्यांना ते मी तपासून घेईन आणि शेवटी हक्काचं घर देताना ते परवडलं पाहिजे लोकांना, याचा देखील विचार सरकार नक्की करेल.
कमी दिसतोय. तर सिडकोचे अध्यक्ष कोण होईल नवीन? नाही, संजय शिरसाटांनंतर अजून म्हणून झालं.
नाही, काम तर सुरू आहे ना आपलं, सिडकोचं काम सुरू आहे.
तर झोपडपट्टी मुक्त यंदा शहर बसणार येणाऱ्या काळात.
झोपडपट्टी मुक्त शहरं जी आहेत ही झाली पाहिजे, यासाठीच आपण या सर्व एजन्सी ज्या आमच्या आहेत यांना आम्ही एकत्र घेऊन त्यांना जे टप्प्याटप्प्याने त्यांना काही प्रकल्प दिले तर ते शेवटी त्या स्ट्रॉंग एजन्सी आहेत, कॅपेबल आहेत आणि त्यामुळे लोकांची गैरसोय होणार नाही, लोकांना वेळेत घरं मिळतील.
सर, गणेश नाईकांच्या संदर्भात.
सर्वसामान्यांना परवडणारी घरं देणार असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. याशिवाय 1.5 वर्षामध्ये म्हाडानं 30,000 घरं दिल्याचा उल्लेखही एकनाथ शिंदे यांनी केला. रखडलेले प्रकल्प आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करू अशी ग्वाही शिंदेंनी दिली आणि म्हाडाच्या लॉटरीला नागरिक जो प्रतिसाद देतात त्याबद्दलही शिंदेंनी वक्तव्य केलं. म्हाडाची सोडत आज निघतीये पुण्यामध्ये 3,000हून अधिक घरांसाठी आणि याच सोडतीच्या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह एकनाथ शिंदे उपस्थित आहेत आणि त्यावेळेसच माध्यमांशी त्यांनी संवाद साधला.